आत्ता आपण पाहणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील <clears throat> वसंत सहकारी साखर कारखाना परिसरात पाथरवाडी गावाजवळ सुरू असलेल्या रेल्वे मार्गाचा भुयारी मार्ग. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील वसंत सहकारी साखर कारखाना परिसरात आणि या ठिकाणी एक पातरवाडी नावाचे छोटंसं गाव आहे आणि या ठिकाणी सध्या रेल्वेच्या भुयारी मार्गाचे म्हणजे टॅनलचे काम सुरू आहे. आमचे मित्र प्रतिनिधी बालराज काळबांडे पुढे पुढे जात आहेत आणि ते भुयारी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्यासोबत दुसरे मित्र विजय कदम पत्रकार आहेत आणि आम्ही तिघे मिळून काम किती सुरू आहे आणि किती झालं हे पाहण्यासाठी ह्या परिसरात आज आलो होतो. तर पहा, 1 ते 1.5 किलोमीटरचे टॅनलचे म्हणजे भुयारी मार्गाचे काम पूर्ण झालेले आहे. या खिडक्या नाहीत तर हे लाईट आहेत, ट्यूबलाईट्स आहेत आणि दिवसासुद्धा या टॅनलमध्ये अंधार दिसतो. त्यामुळे रात्रंदिवस या ठिकाणी लाईट आणि वेल्डिंगचे काम सुरू असते. 1.5 किलोमीटरपर्यंतचा हा भाग पूर्ण झाला अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि या ठिकाणी हे फार मोठे जे समोर दिसते ते पाईप आहेत, ते बाहेरचे हवा ओढून आतमध्ये सोडतात आणि त्यामुळे गुदमरल्यासारखे आतमध्ये होत नाही आणि रात्रंदिवस ह्या ठिकाणी हे भुयारी मार्गाचे काम सुरू आहे. दिवसाचे कर्मचारी आणि रात्रीचे कर्मचारी वेगवेगळे आहेत आणि रात्रंदिवस या भुयारी मार्गाचे काम आहे. हा रेल्वे मार्ग आहे आणि हा भुयारी मार्ग आहे आणि या भुयारी मार्गातून एक जड वाहन बाहेर येताना बालराज काळबांडे दाखवत आहेत. त्याचबरोबर या वाहनावर बसलेले जे कर्मचारी आहेत, मजूर आहेत, ते आमचं हसून आणि हात हलवून स्वागत करताना दिसत आहेत. त्यांचंसुद्धा आम्ही स्वागत केलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि डोंगराळ परिसरामध्ये या ठिकाणी हे एक काम सुरू आहे. खरे म्हणजे हा एक इंजिनिअरिंगचा अद्भुत असा नमुना आहे आणि आपल्या गावाजवळ रेल्वेच्या भुयारी मार्गाचे काम सुरू असल्यामुळे अनेकांना वेळ मिळाला तर जरूर हे काम पाहायला आपण जायला पाहिजे आणि भुयारी मार्गाचे काम कसे होते हे जरूर आपण पाहून घेतले पाहिजे. या ठिकाणी अधिक माहिती आमचे बालराज काळबांडे जाणून घेण्याचा एका कर्मचाऱ्याकडून प्रयत्न करताना दिसतात. त्याचबरोबर हा परिसर अतिशय वृक्षाने, वृक्षवल्ल्याने नटलेला आहे. सुंदर असा परिसर आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सगळीकडे हिरवळ पसरलेले आहे आणि चहूबाजूने डोंगर आहे आणि या डोंगरामधून नागिनीसारखी काही दिवसानंतर, काही वर्षानंतर रेल्वे आपल्याला धावताना दिसणार आहे.
आणि हा परिसर यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील वसंत सहकारी साखर परिसरातील पातरवडे गावाजवळचा आहे आणि हा तुमच्यासमोर भुयारी मार्ग दिसत आहे, ज्याचे काम 1 ते 1.5 किलोमीटरचे पूर्ण झालेले आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
नहीं, इधर जाना बनता नहीं क्या? नहीं, उधर नहीं, कहाँ तक हो गया ये अभी? ये कहाँ तक? 1 किलोमीटर हो गया. ऐसा क्रॉस है क्या? ये भी हो गया क्या ऊपर का? ये ऊपर का सीमेंट का भी हो गया उधर?